एकेकाळी देशातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये गिनती असलेले उद्योगपती anilamabani पुन्हा एकदा ईडीच्या रडारवर आले. मुंबई आणि दिल्लीसह अनेक ठिकाणी त्यांच्या रिलायन्स ग्रुपशी संबंधित कंपन्यांवर ईडीने छापे टाकले. अंमलबजावणी संचालनालय म्हणजे ईडीने उद्योगपती anilamabani यांच्या कंपन्यांवर मोठी कारवाई केली. 24 जुलै रोजी सकाळपासून सुरू असलेल्या या धाडसत्रात रिलायन्स ग्रुपशी संबंधित 50 कंपन्यांची चौकशी करण्यात येत असून 35 पेक्षा जास्त ठिकाणी छापेमारी सुरू आहे. ही कारवाई येस बँक कर्ज घोटाळा आणि त्यात झालेल्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाशी संबंधित आहे. तपासात उघड झाले की 2017 ते 2019 दरम्यान येस बँकेने सुमारे 3,000 कोटींचं कर्ज शेल कंपन्यांना दिलं होतं, जे नंतर इतर कंपन्यांत वळवण्यात आलं. ईडीच्या तपासात असं निष्पन्न झालं आहे की येस बँकेने अनेक कंपन्यांना कर्ज देताना नियमांचं उल्लंघन केलं. अनेक कंपन्यांना योग्य कागदपत्रांशिवाय आणि चौकशीशिवाय मोठ्या प्रमाणात कर्ज मंजूर करण्यात आली. काही कंपन्यांच्या संचालकांना तर थेट रोख स्वरूपात पैसेही देण्यात आले. तपासात समोर आलं आहे की कर्ज घेऊन तो पैसा दुसऱ्या कंपन्यांकडे वळवण्यात आला आणि तो वापर पैशांचा अपहार करण्यासाठी किंवा मनी लॉन्ड्रिंगसाठी करण्यात आला. विशेष म्हणजे ही कारवाई एसबीआयने anilamabani यांच्या रिलायन्स कम्युनिकेशन कंपनीला फसवणूक म्हणून घोषित केल्यानंतर काहीच दिवसात करण्यात आली. या प्रकरणात SEBI, Bank of Baroda, National Housing Bank, NFRA यासारख्या मोठ्या संस्थांनी ईडीला महत्त्वाची माहिती पुरवली. कंपनीने एका वर्षातच 3,742 कोटींचं कर्ज घेतलं होतं आणि एकूण कर्ज 8,670 कोटींपर्यंत पोहोचलं. सीबीआयने आधीच 2 FIR नोंदवल्यानंतर आता ईडीकडून मनी लॉन्ड्रिंगच्या दिशेने मोठी कारवाई सुरू आहे. या कारवाईनंतर anilamabani यांच्या कंपनीच्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात घसरण दिसून येत आहे. रिलायन्स पॉवरचे शेअर्स 6% घसरले. त्याचवेळी रिलायन्स इन्फ्राचे शेअर्स 5% घसरले. यामुळे शेअर बाजारातही खळबळ माजली आहे.